हे बघा भोईरवाडीचे संत्रीवाले. नंतर मग गेले कर्जत पंचायत समितीमध्ये, बचत गटाचं काम होतं माझं. नंतर मग गेलो सोनारांकडे. खूप विश्वास आहे त्यांच्यावर, म्हणून आम्ही त्यांच्याकडूनच सोनं खरेदी करतो.
काकी नमस्कार, कुठं चालले?
इकडेच तुमच्याकडे आलो आज.
डिझाईन आले आहेत नवीन नवीन.
हो ना.
2 तोलं.
आता काय भाव आहे?
आता गेला 146,700 पर्यंत. हे लाईट वेटमध्ये आलेले सर, 5 ग्राम, 6 ग्राम, 7 ग्राम.
तो मोठा सर झालाय ना, आता छोटा घ्यायचा आहे रोज घालायला.
करून टाका आता, पुढे भाव वाढणार आहेत. जेव्हा लवकर घेईल तेवढा फायदा आहे बाई, काय नाही विषय.
हो ना? तेच. पैंजण काढा नवीन पैंजण.
दाखवतो आम्ही तुम्हाला.
अजून तुम्हाला
आता हा डन करा, हा डन करून टाक, हा पॅकिंगला टाकून दे.
ओके. लूज जय भेटतो ना तुला? जय भेटतो ना?
जय रविवारी भेटू. ह्याला काय तिकडे चाललेत का?
आज काय भाव आहे बोलले?
1,46,300 आठी.
हो. आज सर आहे का?
हा सर आहे, 1.75 तोलेमध्ये आहे.
किती तोळ्याचं आहे? पावणे दोन.
1.75 तोलं.
मस्त आहे. तुम्ही कुठल्या गावचे?
कडाव. आमच्या गावाला येते, आम्ही खरेदीला आलो.
कडावचे का? आडनाव?
आम्ही कडावरून आलो. घरात.
तुमचं आडनाव काय घरात?
घरात आम्ही हा आता सर घेतला.
हो, भारी आहे, एक नंबर.
आता मी शक्यतो या साईडला नाही गेलो, पण या फक्त बाकी बघायला एकदम समजलं.
मी अजून तोडत बिडत काय नाही, नको टेन्शन घेऊ.
त्या विनोदला फोन.
लास्टला कितीला देणार हा तवा सांग मला? हा तवा लास्ट किंमत.
हजार दे, हजार.
हजार नाही, 900ला देऊन टाक. तुला युट्यूबमध्ये घेतलं माझ्या मी. खरंच आपले कांबेश्वर आहे ना, तिथे पण गेलो होतो. आता मी पैंजणे गेली, सर गेलाय बघ नवीन. सगळे राजस्थानवाल्यांकडूनच घेते माल. राजस्थानचे लोक गरीब असतात ना, तिकडे पाणी नसतं, वाळवंट असतं.
लई पाणी.
हा.
लई पाणी.
आता आम्ही जाणार आहेत फिरायला तिकडे. कुठे राजस्थानमध्ये पाणी?
पाणी आहे ना.
तुमचं कुठलं गाव?
आमचे आहे जोधपूर.
जोधपूर.
हा.
तिकडे पाणी भरपूर आहे.
जैसलमेरमध्ये पाणी नाही, बाकी सगळीकडे पाणी आहे.
हा हो का?
हो.
कसं काय आलं तिकडे पाणी?
तिथे मोठे मोठे रेंजचे आहे.
ही हंडी घेतली मी बिर्याणीसाठी, खूप भारी दम बसतो याच्यामध्ये. अगोदर पण मी यांच्याकडूनच हंडी घेतली आहे, पण ती स्वस्त होती, आता खूप महाग भेटली. त्याच्या तीन पटीने पहिले मोठी घेतलेली, ते बोलतात आता भाव वाढला. नंतर गेले ऊसाचा रस प्यायला. कैसा डझन मामा केळी?
50 वाली दिया है, ये 40 वाली को.
हाँ, एक डजन दो.
कैसे रखेंगे?
पैसा दिया आपको कॅश?
हाँ, दिए ना, डालूंगा झोले.
नंतर मग मामांची मुले भेटली बाजारामध्ये आलेली शॉपिंग करायला. Thank you.